राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. भारतामध्ये सत्तर हजार कोटींचा एक नवीन घोटाळा हा समोर आलेला आहे. हा घोटाळा हा ट्रेडिंग, ऑनलाईन ट्रेडिंग करून हा सगळा घोटाळा करण्यात आलेला आहे. म्हणजे एक प्रकारे एम एल एम म्हणजे मल्टी लेवल ते जे कंपन्या असतात, network marketing कंपन्या, तीन लोकं आणा, मग तीन ते तीन लोकं पुढचे तीन लोकं जोडतात, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये असं सत्तर ते ऐंशी हजार कोटी रुपयांचा घोटाळा हा समोर आलेला आहे. आणि हा घोटाळा कुठून केला जातोय, कुठं बसून सगळं चाललंय, हे दुबईमध्ये बसून सगळं रॅकेट सुरू आहे. लविश नावाचा एक व्यक्ती, lavish chaudhry नावाचा एक व्यक्ती हा सगळा प्रकार चालवतोय. आता lavish chaudhry नाव ऐकून तुम्ही काही वेगळं समजू नका. ह्या व्यक्तीनं आपलं नाव बदललेलं आहे. खरं तर नवाब अली असं या व्यक्तीचं खरं नाव आहे आणि हा आपली आयडेंटिटी लपवून lavish chaudhry नावाचं तो त्या दुबईमध्ये वास्तव्य करतोय. आणि या वास्तव्य करून भारतामध्ये त्याच्या कंपनीचे अनेक एजंट आहेत. त्याचं तुम्हाला संपत्ती सांगतो. हा सगळ्या भारतातला पैसा दुबईमध्ये नेतो, दुबईमध्ये रिअल इस्टेटमध्ये लावतो, रिअल गोल्डमध्ये लावतो म्हणा किंवा अजून वेगवेगळ्या धंद्यामध्ये लावतो आणि त्यांनी स्वतःची गडगंज संपत्ती उभी केलेली. त्याच्याच एका एजंटनी मंडी म्हणजे हिमाचल प्रदेश, कंगना रावतचा मतदारसंघ, त्या मंडीमध्ये एक एफ आय आर दाखल केली आणि ही एफ आय आर दाखल केल्यानंतर ज्या वेळेला पोलिसांनी माहिती तपासली असता हा सत्तर ते ऐंशी हजार कोटींचा घोटाळा समोर आलेला आहे. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ई डीनं ज्या वेळेला ह्याच्या सगळ्या भारतातल्या ठिकाणी छापे मारले त्यावेळेला कित्येक एजंटच्या घरामध्ये लाखो करोड रुपयांचे पैसे सापडलेले आहेत. कित्येक संपत्त्या आता ई डीने कितीतरी करोड रुपये हे जप्त केलेले आहेत. एका व्यक्तीच्या घरात नव्वद लाख रुपये कॅश आणि जवळजवळ एकशे सत्याहत्तर कोटी रुपयांची त्याची पूर्ण संपत्ती ही गाझियाबादमधली स जमा केलेली. त्यानं आत्ताच एकशे पंचवीस बिघा एवढी सगळी जमीन घेतली होती आणि या सगळ्या प्रकरणामुळे तो आता जेलमध्ये. ह्यांची कंपनी काय काम करते, या कंपन्यामध्ये हरभजन सिंग, मला वाटते मॅरीकॉम आणि सानिया मिर्झा असे अनेक नावं जोडलेले आहेत. ते कशासाठी मी तुम्हाला सांगतो. हा व्यक्ती काय करतो माहिती आहे का, भारतामधल्या लोकांना असं सांगतो की तुम्ही आम्हाला दहा लो दहा लाख रुपये द्या, आम्ही तुम्हाला वीस लाख रुपये देऊ. असा प्रकार करून लोकांकडनं पैसे उचलतो आणि हा उचलण्यासाठी भारतामध्ये त्यांनी एजंट नेमलेले आहेत. ह्या एजंट लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी हा व्यक्ती काय करतो, दुबईमध्ये बोलवतो, येण्यापिण्याचा येण्या जाण्याचा खाण्यापिण्याचा सगळा खर्च तो व्यक्ती करतो. आणि हे एजंट लोकं दुबईमध्ये जातात. दुबईमध्ये गेल्यानंतर मस्त आलिशान गा घरं गाड्या सगळ्या भेटतात त्यांना फिरण्या फिरण्यासाठी. असं करून यांनी आत्तापर्यंत तीन प्रोग्राम केले दुबईमध्ये. तुम्हाला यांची प्रोग्रामची कॉस्ट एवढी अंदाज येईल की एवढी कॉस्ट आहे तर त्याचा इन्कम किती असेल आणि त्याचा धंदा किती असेल. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये दुबईमध्ये पहिला शो केला त्यांनी, म्हणजे पहिल्यांदा हा इव्हेंट केला, तीनशे लोकांना दुबईला घेऊन गेला तो.
भारतातले जे काही लोकं त्याचे एजंट म्हणून काम करतात, ह्या एजंटला तीनशे लोकांना घेऊन गेला, नंतर सहाशे आणि नंतर एक हजार लोकांना दुबईमध्ये नेऊन त्यांनी इव्हेंट केला. आणि ह्या सगळ्या इव्हेंटला चीफ गे चीफ गेस्ट म्हणून हरभजन सिंग, मला वाटते मेरीकॉम, सानिया मिर्झा, पुनीत सुपरस्टार जो बिग बॉसमधून बाहेर पडलेला आणि यूट्यूबर आहे, थारा सिंग जोगिंदर तो पण यूट्यूबर आहे, इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर आहे तो, असे अनेक तुम्हाला नावं या ठिकाणी जोडलेली बघायला मिळतील. आणि सगळी नावं ह्या lavish chaudhry नावाच्या, lavish chaudhry तर त्याचं टोपण नाव आहे, परंतु नवाब अली ह्या व्यक्तीच्या नावाचे. ह्या नवाब अलीनं आत्तापर्यंत लाखो लोकांना गंडा लावलेला आहे. आणि टोरंटो नावाची जी कंपनी होती, ही टोरंटो कंपनी नुकती आता बंद झाली, ही देखील ह्या सगळ्या धंदा करत होती. आणि भारतामध्ये रोज अशा नवीन नवीन मल्टीलेवल ह्या कंपन्या उघडतात एम एल एमच्या. त्याच्यामुळं ह्या सगळ्या कंपन्यांनी भारताच्या लोकांना लुटायचं ठरवलेलं आहे आणि दुबईसारख्या ठिकाणी जाऊन सेफ ठिकाणी जाऊन राहायचं ठरवलेलं आहे. आणि सरकार या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करते. सरकारचं काम काय माहिती आहे का तुम्हाला? जोपर्यंत क्राईम होत नाही तोपर्यंत तिथं पोहोचायचं नाही, एकदा क्राईम झाला की पोहोचायचं. परंतु असे सगळे जे काही कंपन्या आहेत, network marketing असणाऱ्या कंपन्या, जे लोकांना ठगतायत, जे लोकांना लुबाडतायत, जे लोकांना लुटतायत आणि जे जे लुटलेली लोकं आहेत त्यांनी आम्हाला संपर्क करा, म्हणजे मला संपर्क करा. आपण अशा सगळ्या लोकांच्या विरोधात आवाज उठवणार आहे. कारण असे कित्येक लाखो लोकं हे आज अडकलेले आहेत, परंतु पोलीस लो स्टेशनला हे सिव्हिल केस असल्यामुळं कुठल्याही प्रकारची तक्रार घेतली जात नाही. आज त्यांच्याकडे कुठलाही पर्याय नाही. आज कित्येक लोकं आत्महत्या करायला लागलेत. आज एक एक कोटी दोन दोन कोटी रुपये इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत अशा कंपन्यांमध्ये, आणि हे आज जागोजागी रातोरात बंद व्हायला लागलेत कंपन्या. रोज अशा लाखो कंपन्या तयार होतात आणि लाखो कंपन्या बंद होतात. भारतामध्ये याचा खूप मोठा ट्रेंड आहे. त्यामुळं अशा कंपन्यांचं, नेटवर्क मार्केट मार्केटिंग कंपन्यांचं तुम्हाला जर कुठे त्यांचे सेमिनार शो वगैरे भेटले, त्या ठिकाणी बोलवून घेतलं तुम्हाला, तर अशा पद्धतीच्या कार्यक्रमाची माहिती मला द्या. आपण त्यांच्या मा-, सगळी माहिती, कोणाची कंपनी किती का ह्याच्यामध्ये पोचलेली आहे, किती करोड रुपयाचा इन्कम आहे, किती लोकांना ठगलं आहे, किती लोकांना हे केलेलं आहे, ह्या सगळ्यांचा आपण ना बाजार उठवू. तुम्हाला जो कोणी तुमच्याकडे अडकलेले लोक आहेत ना, जे जे लोकांचे पैसे अशा ठिकाणी फसलेले आहेत, मला संपर्क करा, आपल्या चॅनलला संपर्क करा, आपल्या टीमसोबत संपर्क करा. ठीक आहे, हा कुठला प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, परंतु बरेच लोकं मला वेगळ्या वेगळ्या माध्यमातून बोलत होते की आम्ही आमचे पैसे अडकलेत, आमचे अशा प्रकारचे अडकलेत. आणि त्यापैकीच दोन कंपन्या, एक टोरंटो कंपनी आणि ही आज lavish chaudhry म्हणजे सॉरी नवाब अलीचीच कंपनी, ऑनलाईन ट्रेडिंग करून या सगळ्या गोष्टींचा आज सत्तर ते पंच्याहत्तर हजार कोटींचा घोटाळा आहे हा सगळ्या प्रकरणामध्ये. त्यामुळं जे जे लोकं अडकलेत त्यांनी संपर्क करा आपल्या टीमसोबत, नक्की आपण त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू. बाकी तुम्ही देखील ह्या सगळ्या प्रकरणामध्ये कधी अडकला होता का? तुम्ही देखील नेटवर्क मार्केटिंगमध्ये पैसे लावले होते का कधी जीवनामध्ये? कमेंट करून नक्की सांगा, तुमचा अनुभव कसा राहिला आहे तोही सांगा. जय शिवराय, जय मल्हार.